नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सुरणाचे कटलेट. सुरणाचे कटलेट अतिशय पौष्टिक असतात आणि शरीरासाठी खूप फायदा देणारे असतात. मग का बरं आपण suran खायचा नाही? suran आपण खायचा, वेगवेगळे पदार्थ बनवून खायचा. तर इथं आपण cutlet कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी सुरणाला आपण पूर्ण ओपन त्याची साल वगैरे संपूर्ण काढून घेतलेली आहे आणि बटाट्याबरोबर त्याला शिजत घातलेला आहे, कारण की यामध्ये आपल्याला बटाटासुद्धा वापरायचा आहे. तर त्याच्याबरोबरीने आपल्याला आंबटसुद्धा टाकायचा आहे शिजताना, कारण की सुरणाचा जो म्हणजे खाज असते ती गळ्याला जी खाज आपल्याला घशाला खवखवतो ती खवखव कमी होण्यासाठी. तर छान असा स्मॅश करून घेतला आहे. त्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचूर पावडर हे मसाले टाकून झाल्यानंतर गरजेनुसार बेसनचं पीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून छान गोळा मळून घ्यायचा आणि त्यामध्ये तेल वरून कच्चं टाकलेलं आहे गोळा बाइंड करण्यासाठी, त्यामुळे हाताला पीठ कमी चिकटतं. ओके, तर अशा पद्धतीने आपला गोळा छान तयार करून झालेला आहे. हाताला तेल नाही तर पाणी लावून घ्यायचं, लिंबा एवढे छान छान गोळे करायचे, गोळे जरा चपटे करायचे पण थोडे पातळच असू द्यायचे. जाड गोळे ना जाड cutlet चांगलं लागत नाही. थोडं पातळ जर cutlet असेल सुरणाचं तर छान खुसखुशीत आणि क्रिस्पी लागतं. आता कोटिंगची तयारी करायची, त्यासाठी इथं मी रवा घेतला आहे, त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ असं टाकून घेतले, कारण की कोटिंगला पण चव यायला पाहिजे ना. आणि असे आपल्या टिक्क्या कोट करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सर्व टिक्क्या अगोदर कोट करून घ्यायच्या, नंतर गॅसवर तवा ठेवायचा, तव्यामध्ये तेल सोडायचं, छान तापवून घ्यायचं आणि त्यावर टिक्क्या सोडायच्या. त्यावर दोन मिनिटाचं झाकण ठेवायचं. यामध्ये बेसनच असं आहे की जे शिजायला पाहिजे, बाकी सर्व साहित्य आपण शिजवून घेतलेलं आहे. तर काय झालं ना, इथले ही माझी जी व्हिडिओ आहे म्हणजे ती स्किप झाली, त्यामुळे तुम्हाला इथं तव्यावर डायरेक्ट टिक्क्या दिसतात, झाकण ठेवलेलं दिसलं नाही. तर दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं, बेसन शिजवून घ्यायचं, झाकण बाजूला करायचं आणि टिक्क्या छान खरपूस लाल रंगावर इकडून तिकडून व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ह्या सुरणाच्या टिक्क्या कशा झाल्या, ही प्रोसेस तुम्हाला आवडली का, तर हे सांगण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. तुमच्या तुम्ही सुरणाचे कोणते पदार्थ करता ते सुद्धा मला सांगा. तसेच चॅनल जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणींनासुद्धा, मित्रांनासुद्धा हा एक पौष्टिक पदार्थ आहे तो स्प्रेड करा. Thank you.